नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये जे की आगामी होणाऱ्या Maha TET साठी कमीत कमी दिवसामध्ये, राहिलेल्या दिवसामध्ये रिव्हिजन कशा पद्धतीने करावे, कोणत्या घटकावर जास्त भर द्यावा, प्लस पॉइंट कसे शोधावे व ही परीक्षा पास कशी करावी. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बेल आयकॉनची घंटा दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह फ्री क्लास जे असतात ते आपले मिळून जात असतात. चला तर मग मित्रांनो पाहू राहिलेल्या दिवसामध्ये Maha TET चा अभ्यास कसा करावा. आता जवळपास 10-12 दिवस राहिलेले, या 10-12 दिवसामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे तुमचा सराव होणं खूप महत्वाचं असतं मित्रांनो. आणि तो सराव आपण कुठून करायचा असतो? टेस्ट पेपर, संभाव्य पेपर मधून. ज्यांना त्या टेस्ट पेपर हवे आहेत त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. आता या टेस्ट पेपर कशा आहेत थोडक्यात सांगतो. कृपया करून व्हॉट्सअपवर टेस्ट पेपर असं व्हॉट्सअप केल्यानंतर तुम्हाला डिटेल माहिती मिळून जाईल. त्यानंतर आता या टेस्ट पेपरचा फायदा काय होतो बघा. या टेस्ट पेपरमध्ये आपण काय केले, नुसत्या टेस्टच घेतलेलं नाही, प्रश्न आणि उत्तर त्याचं काढलेलं नाही, त्याचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे PDF स्वरूपामध्ये. आता सराव करणं कसं गरजेचं आहे बघा, लक्षात घ्या. पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही झालेला अभ्यास ना, मराठीचा कितपत अभ्यास झाला एकदा काढा. समजा तुम्हाला मराठीमध्ये 15 मार्क पडतायत, आपल्याला याच्यामध्ये 10 मार्क वाढवायचे, त्यासाठी काय करता येतं, कोणते टॉपिक आपले वारंवार चुकत आहेत त्याच्यावर भर द्या. वारंवार चुकत आहेत कोणते टॉपिक त्याच्यावर भर देणं आवश्यक आहे. दुसरा मुद्दा म्हणजे हिंदी किंवा इंग्लिश निवडणारी, हिंदी किंवा इंग्लिश निवडणाऱ्या लोकांसाठी समजा फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये तुम्हाला 10 मार्क पडतात, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 5 ते 7 मार्क वाढवायचे हे डोक्यात ठेवा. कारण हिंदी आणि इंग्लिश जर विचारात घेतलं, इंग्लिश अवघड जाते या भ्रमातून हिंदी घेतलेले आहेत, त्याच्या नोट्स तुमच्याकडे उपलब्ध नाही. आणि ज्यांना हिंदी अवघड जाते त्यांनी इंग्लिश घेतलेलं आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इथे जास्त अपेक्षित मार्क ठेवायचेच नाही. त्याचं कॅल्क्युलेशन कसं सांगतो, मराठीमध्ये तुम्हाला 25 पैकी 25 मार्क मिळवायचे हे एका आपल्या माइंडमध्ये सेट करून ठेवा. मग M is equal to 25 mark बस. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे सीडीपी. सीडीपी मध्ये समजा फॉर एक्झाम्पल 20 मार्क पडतायत, आपल्याला अजून 5 मार्क वाढवायचे, म्हणजे हे 25 झाले. सीडीपी बरोबर 25 मार्क आलेच पाहिजे. या दृष्टीने आपल्या माइंड सेट करून ठेवा. सीडीपी ला एवढे मार्क घ्यायचे, मराठीला एवढे मार्क घ्यायचे. आणि राहिला आता मॅथ मध्ये पहिला पेपर 4 नंबरचा मॅथ मध्ये तुम्हाला काही करून 20 मार्क मिळवायचे आणि 5 मार्क वाढवण्याचा प्रयत्न करायचे, म्हणजे 20च पकडून चालू आपण याच्यामध्ये 20. आणि ईव्हीएस मध्ये तुम्हाला 10 ते 15 मार्क म्हणजेच 15 मार्क मिळवायचंच आहे, हे डोक्यात ठेवा. म्हणजे निम्मे मार्क जे अवघड विषय आहे त्या टोटल मार्काच्या निम्मे मार्क मिळवणं आवश्यक आहे. बघा, इथे मी इंग्लिशला किती पकडले? 15च पकडले. पण मराठीला आणि सीडीपीला आपण मेजर ठेवलेला आहे 25-25. आता इथे काय रे, <clears throat> math मध्ये 20 मार्क घ्यायचे आपल्याला किमान, 50, 70 आणि हे 30, ईव्हीएस आणि इंग्लिश मध्ये 30 मार्क, म्हणजे जवळपास आपल्याला हार्ड विषयामध्ये निम्मे तरी मार्क पडले पाहिजे, पण इझी विषयामध्ये आपल्याला 25 मार्कापर्यंत पोहोचायचं आहे. मॅथ सायन्स वाल्यांना सुद्धा सांगतो. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, मॅथ सायन्स वाल्यांनी काय करायचं? मॅथ आणि सायन्स वाले 60 क्वेश्चन आहेत, काहीच नाही, 40 मार्क पडले पाहिजेत कोणत्याही हलतीमध्ये. म्हणजे तुमचे मराठीतले 25, सीडीपीचे 25 आणि हे 40, बस झालं इथंच, बरोबर. इंग्लिशची सुद्धा गरज भासत नाही, म्हणून त्यामुळे या गोष्टी जाणीवपूर्वक SS म्हणजे सोशल सायन्स मध्ये 60 पैकी आपल्याला काही करून 40 मार्क मिळवणं आवश्यक आहे, एवढं डोक्यात ठेवा. म्हणजे मॅथ आणि सीडीपी याच्यामध्ये जर विचार केला, मॅथ आणि सीडीपीचा जर विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या मराठी आणि सीडीपी मध्ये जर चांगले मार्क आले तरच तुम्हाला ही परीक्षा क्रॅक होणार आहे, डोक्यात ठेवा. सीडीपी मध्ये मार्क यायलाच पाहिजे, जास्तीत जास्त 5 प्रश्न चुकले पाहिजे. मराठीमध्ये सुद्धा मार्क, आता मराठीमध्ये काय असणार आहे, एक उतारा असणार आहे, 4-5 मार्क देऊन जाणार आहे, तिथेच वाचा आणि तिथेच प्रश्नाचे उत्तर द्या. प्रयोगावर एक प्रश्न, समासावर एक प्रश्न, अलंकारावर एक प्रश्न, त्यानंतर वर्णमालेवर 2-3 क्वेश्चन, संधीवर एखादा क्वेश्चन ठरलेला आहे हो, त्या ठरलेल्यातले मार्क आपल्याला आलेच पाहिजे. ओके, आणि जे ठरलेलं नाही, समजा ईव्हीएस काही विचारतात, सोशल सायन्स काही विचारतात, सायन्स काही विचारतात, मॅथ मध्ये आपण 20 मार्क, सायन्स मध्ये 20 मार्क, 40 मार्क, 60 पैकी 40 मार्क आपल्याला मिळवणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय आपल्याला ही परीक्षा क्रॅक होणार नाही. त्यासाठीच आपण काय केलंय, सराव फार करा मित्रांनो. सराव म्हणजे खूप महत्वाचा सराव आहे. या सरावासाठीच आपण काय केलंय, टेस्ट पेपर घेऊन आलेलो आहोत. आणि या टेस्ट मधून आपण काय करतोय, विद्यार्थ्यांचा भरपूर सराव करून घेतोय. समजा फॉर एक्झाम्पल मागच्या वर्षी उतारा विचारला होता, त्या उतारा मुद्दामूनच आपण मराठी व्याकरणाच्या बाबतीत उतारे टाकलेले. कोणत्या गोष्टी चुकत्यात, कोणत्या गोष्टीवर भर देणं गरजेचं आहे, हे सरावातून आपल्याला कळून होणार आहे. म्हणजे या 10-12 दिवसामध्ये तुम्हाला काय करायचे, तुमच्या चुका शोधा, चुका शोधा आणि चुकावर काम करा, एवढंच करायचं या 10 दिवसात, लक्षात ठेवा. चुका शोधा आणि चुकावर काम करा, तरच तर आणि तरच आपल्याला ही परीक्षा क्रॅक होणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचंय. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या ज्या काही Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचे. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.